नमस्कार, मी अंतरा, swadAntarachaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कांद्याच्या पातीची पीठ पेरून केलेली भाजी. अतिशय सोपी भाजी आहे. कधी कधी त्याच त्याच भाज्या खाऊन खूप कंटाळा येतो, तर ही भाजी जर तुम्ही करून मुलांना किंवा घरच्यांना डब्यात जर दिली तर त्यांनाही नक्की आवडेल. अगदी झटपट होणारी भाजी आहे. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत पातीच्या कांद्याची पीठ पेरलेली भाजी. अगदी सोपी आहे भाजी ही. रोज त्याच त्याच भाज्या खाऊन रोज कंटाळा येतो, तर अशीच एक पीठ पेरून केलेली पातीच्या कांद्याची भाजी खूप छान लागते ही भाजी आणि अगदी झटपट होणारी भाजी आहे. तर त्यासाठी आपण इथे एक अख्खी जुडी पातीचा कांदा घेतलेला आहे. तर आता आपण हा स्वच्छ धुवून घेऊया आणि बारीक चिरून घेऊया. तर आता आपला इथे कांदा हा स्वच्छ धुवून झालेला आहे. आता आपण हा बारीक चिरून घेऊया. तर आता आपला इथे कांदा चिरून झालेला आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. आपली कढई चांगली तापलेली आहे. यामध्ये आपण घालणार आहोत दोन ते तीन टेबलस्पून तेल. इथे आपण पीठ पेरून भाजी करतोय, त्यामुळे जरा थोडंसं तेल आपल्याला इथे जास्त लागतं. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये दोन टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरं, एक टीस्पून हळद, दोन टीस्पून लाल तिखट आणि एक टीस्पून हिंग घालणार आहोत. आपली फोडणी छान तडतडले. आता आपण इथे जो पातीचा कांदा चिरलेला आहे तो याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपण हे व्यवस्थित परतून घेऊया. आपण ही जी पीठ पेरलेली भाजी करतोय याच्यामध्ये कांद्याची पात आणि कांदा आपण इथे दोन्ही वापरले. हे आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे. यामध्ये घालणार आहोत आपण दोन टीस्पून साखर. साखर ही ऑप्शनल आहे, जर कोणाला साखर नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. आणि चवीनुसार मीठ. हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे. यावरती साधारणतः एक ग्लास हे पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि ही भाजी एक पाच मिनटं वाफेवर शिजवायची. जास्त नाही शिजवायचं आहे, नाहीतर कांदा हा खाली लागू शकतो. पाच मिनिटात आपला पातीचा कांदा हा शिजतो. तर आता आपण एक पाच मिनटं हे शिजवून घेऊया. तर आता आपली पाच मिनटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून घेऊया.
मस्त आपण जे साखर आणि मीठ घातलं होतं त्याच्यामुळे याला पाणी सुटतं आणि भाजी ही शिजते. नाहीतर तुम्ही डायरेक्ट अशी जर नुसती टाकली ना फोडणीला तर कधी कधी भाजी ही लागू शकते, कांद्याची पात ही पटकन शिजते. तर आता आपली ही भाजी हे बघा शिजलेली आहे, कांदाही शिजलेला आहे. आता आपण घालणार आहोत एक कप बेसन म्हणजेच डाळीचं पीठ. ते मी एक कप वापरलं आहे कारण मला ही भाजी एकदम अशी कोरडी नको आहे, मला अशी थोडीशी मऊ थोडी कोरडी अशी हवी आहे. पण जर तुम्हाला पूर्ण भरपूर कोरडी हवं असेल तर तुम्ही अजून अर्धा कप बेसन हे ॲड करू शकता, पण मला ही थोडीशी मऊ आणि थोडी कोरडी अशी हवी आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडी मऊ आणि थोडी कोरडी अशी आवडते त्यामुळे मी तशी करते, पण जर तुम्हाला भरपूर कोरडी हवी असेल तर तुम्ही अजून थोडं अर्धा कप बेसन हे ॲड करू शकता. आणि ही भाजी खूप पटकन होणारी आहे आणि आता थंडीचे दिवस आहेत तर त्याच्यात पातीचा कांदा खूप छान येतो, तर त्याची ही एकदम झटपट होणारी भाजी जर तुम्ही टिफिनमध्ये बनवून दिली तर सगळ्यांनाच आवडेल. आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे झाकण परत या कढईवर ठेवणार आहोत आणि एक पाच मिनटं वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे आपलं बेसनही व्यवस्थित शिजेल. तर आता आपली पाच मिनटं झालेली आहेत. आपण आता भाजी झाली का बघूया. आता आपण हे झाकण काढून घेणार आहोत. तर आता आपण चेक करूया. हे बघा आपलं बेसनही व्यवस्थित शिजलंय, मस्त व्यवस्थित बेसन आपलं शिजलंय. मेन बेसन शिजणं हे खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर ते कच्चट राहिलं तर मग पोटही दुखू शकतं. आपलं बेसन व्यवस्थित शिजलेलं आहे. मी इथे अशी मऊ आणि मोकळी अशी केली आहे, पण जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा अजून कोरडी हवी असेल तर तुम्ही अजून ह्याच्यात अर्धा कप बेसन ॲड करू शकता, पण मला जास्त कोरडी आवडत नाही त्यामुळे मी अशी मध्यम अशी मऊ आणि थोडी कोरडी अशी केली आहे. आपली ही भाजी इथे तयार झालेली आहे. आपली इथे पातीच्या कांद्याची पीठ पेरलेली भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट होणारी भाजी आहे आणि टिफिनसाठी आपल्याकडे काहीच नसेल आणि जर पातीचा कांदा आपल्याकडे असेल घरी तर आपण ही पटकन अशी होणारी भाजी ही देऊ शकतो. तर आपली इथे झटपट होणारी कांद्याच्या पातीची पीठ पेरलेली भाजी तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.